प्रशासनाकडे आमची काही मागणी नाही आहे. मागणी जे काय आहे, तुम्ही जे आमच्या बस्त्या आहे त्याप्रमाणे आम्ही जर आम्हाला कुठेतरी पैसे दिले तर आम्ही इथे कुठेतरी खरेदी करू शकेल, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला पैसे द्या.
मधले बिल्डिंग आहेत, पण त्यांचं कसं आहे की त्यांच्याकडे जागा आहेत स्वतःच, म्हणजे मागे जागा आहेत, ते लोक रिडेव्हलपमेंट करू शकतात. मग गव्हर्नमेंटने त्यांना एक्सक्लूड करून टाकलं आहे. आमच्याकडे कसं आहे की आमच्याकडे जागा नाही आहे, त्यांना मेन स्पॉटवरती आम्हीच दोघं आहे.
मग तीच आमची सोय झाली नाही. आम्हाला आम्ही विकासाच्या कामाला आमचा अडथळा नाही आहे. फक्त आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही व्यवस्थित आमचं पुनर्वसन करा, आमची एकच मागणी.
135 वर्ष जुना असलेला एल्फिन्स्टन पुलावरची वाहतूक थांबणार. दक्षिण मुंबई आणि दक्षिण मध्य मुंबईतील परळ आणि प्रभादेवी या भागांना जोडणाऱ्या मुख्य अशा elphinstone bridge अर्थात प्रभादेवी पुलावरील वाहतूक आज मध्यरात्रीनंतर पूर्णपणे बंद करण्यात येणार आहे. त्याचबरोबर लक्ष्मी निवास यासारख्या काही चाळीही पाडण्यात येणार आहे. पण यामुळे प्रभावित होणाऱ्या स्थानिक नागरिकांचं काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. यावर नागरिकांचं काय म्हणणं आहे जाणून घेऊया.
बिल्डिंग तोडायला तोडेल केव्हा नाही तोडेल त्याचा प्रश्न नंतरचा आहे. हे ब्रिज आज रात्री 12 वाजता बंद करायला सांगत आहे आणि आमचं म्हणणं हे आहे की तुम्ही ते काम नंतर करा, पहिला आम्हाला शिफ्टिंग करा, आम्हाला चावी द्या, आम्ही तुम्हाला जागा देऊन टाकतो आहे. तुम्ही डबल डेकर नाही ट्रिपल डेकर ब्रिज बनवा, आम्हाला काय प्रॉब्लेम नाही, देशाचा प्रगतीचा काम आहे, होऊ द्या. आणि माझं हे पण म्हणणं आहे की आज अटल सेतू झाला आहे, अधिक त्याला किती वर्ष झाले, त्यांना माहिती आहे की आपण हा कनेक्टिव्हिटी करणार आहे, तर त्यांची ही गरज आहे ना की आपण हे यांचा काहीतरी पर्यायी काम करून द्यायला पाहिजे ना. ते काम कुठला कोणी केलेलं नाही आहे भाऊ.
करण्यात आलंय का?
आश्वासन ते दिलेलं आहे, ते आश्वासन फक्त दिलेलं आहे, त्याला काय मतलब आहे, ते कुठे काय लिखित नाही आहे, नाही तसं काही नाही आहे.
सर्टिफिकेट वगैरे काय? आणि
उद्याला म्हणेल की बाबा आता तुम्ही थांबा थोडे दिवस, मग काय करणार आम्ही?
किंवा
खाली करायला अजूनपर्यंत आम्हाला आदेश नाही दिलेला आहे. ते ब्रिज बंद करायला सांगत आहे, ते ब्रिज बंद करायला म्हणतायत आणि आम्ही त्यासाठी त्यांचा आमचा विरोध आहे की तुम्हाला आम्ही ब्रिज बंद करून देणार नाही.
आज रात पण आज 10
आज इथे केम हॉस्पिटल आहे हा, आणि दिवसभर हा ब्रिजचा एवढा उपयोग होतो आहे की त्याला काय हे नाही आहे. आणि त्या हिशोबाने जर ब्रिज बंद केला तर किती मोठे प्रॉब्लेम होणार.
पण
ते पहिली सोय करायला कुठे काय हे नाही आहे आणि सोय केल्याशिवाय हे कामं असे करणार तर कसं चालणार ते? 2-3 महिन्या अगोदर बंद करायला आले होते, बॅरिकेड लावायला आले होते, त्यावेळी त्याला आम्ही अडवला.
बरोबर.
2 दिवस अगोदर पण बोर्ड मारला होता, ते बोर्ड आम्ही खाली घेतला, त्याला काळा कलर मारला आणि बोललो की हे तुम्ही काम पहिला करू नका. आता आज रात्री बघू 12 वाजता काय करता येते. 2 वेळ आले होते बॅरिकेड लावायला, आम्ही त्यांना अडवलेलं आहे की तुम्हाला आम्ही बॅरिकेड लावून देणार नाही, ब्रिज बंद होऊन देणार नाही. प्रशासनाकडे आमची काही मागणी नाही आहे. मागणी जे काय आहे तुम्ही जे आमच्या बस्त्या आहे त्याप्रमाणे आम्ही जर आम्हाला कुठेतरी पैसे दिले तर आम्ही इथे कुठेतरी खरेदी करू शकेल, त्याप्रमाणे तुम्ही आम्हाला पैसे द्या.
ते दिली आहे का?
आम्हाला काय जागा पण नाही, कोण बोलत पण नाही, काय पैसे देणार की जागा देणार, काहीच नाही. काय ते लोकच तेच बघायचं आहे ना, ते लोक काय सांगत नाही. आणि हे तर पूर्वीची तुम्हाला 5 वर्षांनी तर माहीतच आहे ना, हे तोडायचं आहे. आणि हे काम अटल सेतू पण झालं 2 वर्षापूर्वी, तर तुम्हाला माहितीच आहे. तुम्ही कुठे जागा बांधून द्या, नाही तर पैसे द्या, काहीच नाही लोकांचं ठिकाणा.
तुमच्या काही मीटिंग्स वगैरे झाल्या होत्या का?
मीटिंग हे लोकांची बिल्डिंगमध्ये होते. हां,
MMRDA सोबत मीटिंग झाली होती, पण आता काय त्यांचा पण काय बोलण्याचा अजून काय आहे नाही. ते सांगते आम्ही तुम्हाला जागा देणार आहे, पण कुठे जागा आहे ते अजून आम्हाला काय कळवलं नाही आहे त्यांनी. आता शिंदे साहेबनी सांगितले तर आहे की तुम्हाला या एरियामध्येच जागा देणार आहे. आता बघू काय त्यांचं उत्तर आहे, काय जागा देते, कुठे देते.
पण कुठे
खाली
जागा कुठे दिसतच नाही आपल्याला. तर इथे कुठे आहे रिकामी एक पण बिल्डिंग? आणि केवढे टेनंट आहे, 50 तर आमचे हे बिल्डिंगचे.
तो वो 40 साल में नहीं किया तो अभी इमरजेंसी में लोग कहाँ जगह देंगे हमको? जो 40 साल से जो चालू है, ये सब टावर बांधा ना, तभी हम लोग क्यों नहीं याद आए? वो याद आना चाहिए था ना. गुजरात सरकार ने बुलेट ट्रेन के लिए सबको पैसा भी दिया और घर भी दिया. हम ऐसा तो नहीं, हम नहीं बोल रहे कि इसका वो मत करो आप, महाराष्ट्र की प्रगति हमें भी चाहिए, लेकिन हमारा भी तो नुकसान मत करो ना. जो है वो एक्सेप्ट करो ना आप लोग, जो देंगे हम खुशी से ले लेंगे, लेकिन थोड़ा बहुत हमारा सोचो ना.
आज हमारे एरिए में इतना बड़ा मूल्य का घर हो चुका है, कम से कम 2.5 से 3 करोड़ रुपए में घर मिलता है और आज मुझे मुआवजा में आप 1 करोड़ या 90 लाख रुपए देने को बोल रहे हो, तो उससे बढ़िया हमारा जितना बड़ा घर है उस हिसाब से हमको 35-40 टका बढ़ा के हमको इसी एरिए में घर दे दो। मैं घर लेने के लिए राजी हूँ, मुझे पैसा मत दो या मुझे काबिलियत के हिसाब से पैसा दो ताकि मैं इस एरिए में अपना घर ले सकूँ।
अगोदर 19 बिल्डिंग होते, पण आता फक्त 19मध्ये 17 बिल्डिंग काढलेले आहेत त्यांनी आणि फक्त रिडेव्हलपमेंटसाठी 2 बिल्डिंगच ठेवले आहे, एक आमची लक्ष्मी निवास आणि एक हाजी नुरानी, बस.
दूर ते मेन आहे ते Loksatta.
पण मध्ये मधल्या बिल्डिंग आहे.
मधले बिल्डिंग आहेत, पण त्यांचं कसं आहे की त्यांच्याकडे जागा आहेत स्वतःच, म्हणजे मागे जागा आहेत, ते लोक रिडेव्हलपमेंट करू शकतात. मग गव्हर्नमेंटने त्यांना एक्सक्लूड करून टाकलं आहे. आमच्याकडे कसं आहे की आमच्याकडे जागा नाही आहे, त्यांना मेन स्पॉटवरती आम्हीच दोघं आहे.
हे जे बांबू लावलेले दिसत आहे तुमच्या याला बिल्डिंगला, ते तुम्ही लावले की
नाही नाही, हे म्हाडानी लावलं आहे, म्हाडा की MMRDA त्यांनी लावलं आहे की त्यांनी आम्हाला असं सांगितलं की नाही उद्या म्हणजे ब्रिज तुटणार तर तुमच्या बिल्डिंग हलणार, म्हणून त्यांनी सपोर्टसाठी हा लावलेला आहे.
तुमची तयारी तशी?
नाही नाही, तयारी नाहीच आहे तशी आमची खाली करायची. कसं करणार ना खाली तुम्ही आम्हाला काहीच म्हणजे तुमचं म्हणणं त्यांचं की तुम्ही खाली करा. आता हे बांबू जे लावलेत त्यांनी सांगितलं इमारत धोकादायक आहे, आम्ही जाणार कुठे, काय कुठे, हा पण मोठा प्रश्न आहे ना आमच्याकडे. आज आम्ही इतकी वर्ष राहतो इथे,
किती वर्षांपासून राहतात तुम्ही?
तरी आम्हाला झाले बरेच वर्ष, ह्या बिल्डिंगलाच झाले असतील 101 वर्ष. मी इथे जस्ट नवीनच आले, मला झाले 8-9 वर्ष झाली येऊन, तरी पण
प्रशासनाने काही आश्वासन दिलेलं आहे का?
काही नाही दिलेलं.
आश्वासन देऊन करायचं काय पण?
देऊन करणार का आम्ही?
खाली ते लोक सांगते आम्ही तुम्हाला इकडे जगा देणार तिकडे.
काय नाहीच करून, पब्लिक तर देणारच नाही आमचं करून, नाहीच देणार.
आम्ही रहिवासी तयार,
आम्ही रहिवाशी तयारच नाही ना या गोष्टीला. ती लोकं आम्हाला धमक्या देतात, सगळं देतात, जबरदस्ती करतात, लाईट कापणार म्हणे.
हमसे जबरदस्ती करते
लाईट कापण्यात आली आहे याआधी?
अजून नाही आले तरी पण दुसरीकडनं जे कापले ते आमच्या कानावरती आले, त्यामुळे आम्हाला पण इथे असं धमक्या देतात, लाईट कापणार, पाणी बंद करणार.
आम्ही सरकारला कॉपरेट करते, आम्ही असं नाही सांगते तुम्ही नका करा.
आम्ही करतो नाही असं नाही, आमचं काहीच हे नाही, फक्त आमचा हक्क आम्हाला द्यायचा बस.
आता ते सांगतात की इमारत धोकादायक आहे. म्हणजे ह्या संदर्भात त्यांचं म्हणणं आहे की इमारत धोकादायक आहे, जर आता हा ब्रिज बंद करणार, ब्रिज बांधकाम पाडणार, त्यावेळेस तुमच्या इमारतीला धोका होऊ नये यासाठी त्यांनी लावून गेलं म्हाडावाल्यांनी. असं तर आम्हाला वाटत नाही, कारण आता हे ब्रिज बनणार म्हणून आम्हाला वाटायला लागलं की हे म्हणतायत की इमारत तुमची धोकादायक आहे, कारण एवढे वर्ष आम्ही असंच राहतच होतो ना, की तेव्हा आम्हाला कधी वाटलं नाही की आमची इमारत धोकादायक आहे.
ते मोठे मोठे त्यांचा यंत्र येणार आहे.
पण आता ते सांगतायत की तुमची इमारत धोकादायक आहे, आता तशी नोटीस लागली आम्हाला.
का कुठे?
मग तीच आमची सोय झाली नाही. आम्ही विकासाच्या कामाला आमचा अडथळा नाही आहे, फक्त आमचं म्हणणं आहे की आम्हाला तुम्ही व्यवस्थित आमचं पुनर्वसन करा, आमची एकच मागणी आहे, आणि प्रॉपर शिफ्ट करा. असं तुम्ही लेखी स्वरूपात लिहून द्या की आम्ही करतोय. तुम्ही तोंडी सांगताय की म्हाडामध्ये आम्ही तुम्हाला शिफ्ट करू, पण अजून काही झालेलंच नाही आहे ना,
पण सर्टिफिकेट वगैरे असं काही दिलंय का प्रशासनाने?
काहीच नाही आहे ना. मग आम्हाला तुम्ही अधांतरित ठेवलेलं आहे, स्थलांतरित करणार आहे सांगतायत, पण लेखी स्वरूपात काहीच नाही ना.
असं
हेच चाललंय ना त्यांचं, तोंडी स्वरूपातच सांगतायत की आम्ही करणार, फक्त एवढं त्यांचं म्हणणं आहे.
तुमची मागणी काय पण प्रशासनाकडून?
आम्हाला प्रॉपर एकतरी शिफ्ट करा, कारण आम्ही एवढ्या पिढ्यानपिढ्या आम्ही इथं राहतोय, आमचा व्यवसाय, आम्ही आता माझं स्वतःचंच सांगते पर्सनली, वैयक्तिक, की मी स्वतः आज पोळी भाजीचं टिफिनचं काम करते. आज कित्येक वर्षापासून मी हे काम करते. आज माझं त्याच्यावरही प्रॉब्लेम होणार, बरोबर.
मग आमचं काय? एकतरी तुम्ही घराची पण आमची सोय नाही करत आहे. परत आमचं जे उदरनिर्वाह त्याच्यावर आहे. आज आम्ही प्राईम लोकेशन चांगल्या एरियात राहतो आहे, असं नाही की आम्ही कुठेही, पण तेही तुम्ही त्याचंही तुम्ही काय करत नाही. आमचं म्हणणं आहे की आम्ही विरोध नाही आहे, फक्त आम्हाला आमचं व्यवस्थित पुनर्वसन झालं पाहिजे.
तुम्ही किती वर्षापासून राहता तिकडे?
आज आता आम्ही आता दुसरी तिसरी पिढी आता होईल आमची. सासू सासरे झाले, आम्ही झाले, आता माझा मुलगा आहे, तिसरी पिढी चालू आहे म्हणायची.
पण प्रशासनाकडे अशी काही मागणी आहे का तुमची की याच जवळपासच्या एरियात तुम्हाला मिळावं, की बऱ्याचदा असं होतं की
हो बरोबर. आम्ही नाही, आम्हाला आमच्याच एरियात आम्हाला मिळालं पाहिजे, आम्हाला ह्याच एरियात मिळालं पाहिजे. आमची मागणी एकच आहे, का आम्ही दुसरीकडे जाऊ? आम्ही आज दादर बाजारपेठ आहे आमची, एल्फिन्स्टन याचा चांगल्या एरियातून आम्ही दुसरीकडे जायला तयार नाही.